प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील लेखक यदुनाथ थत्ते, वाचक स्वर Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान. प्रतिज्ञेतले चौथे वाक्य आहे, माझ्या देशातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. पाण्यात आपण दगड टाकला की लगेच वर्तुळ तयार होते आणि मग एका पाठोपाठ एक मोठी वर्तुळे निर्माण होतात. शब्दाचेही तसेच असते. शब्द कानी पडला रे पडला की विचारांची वर्तुळे एकामागे एक उठत असतात. अर्थाकडून आशयाकडे आपण जायला हवे. मुलांना मी विचारले, परंपरा म्हणजे काय? एक हुशार मुलगा म्हणाला, एखादी गोष्ट आपण पुन्हा पुन्हा करू लागलो की त्यातून परंपरा तयार होते. दुसरा मुलगा म्हणाला, शालांत परीक्षेच्या निकालात सर्वात चांगला निकाल आमच्या शाळेचा लागतो, ही आमच्या शाळेची परंपरा आहे. पण परंपरा सगळ्या चांगल्याच असतात का? नाही, वाईट परंपराही असतात. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत रोमासोंबा नाचणे किंवा ताबुतापुढे अंगाला वर्ख लावून नाचणे ही काही चांगली परंपरा नव्हे. म्हणजे चांगल्या परंपरा असतात तशा वाईट परंपराही असतात तर? हो, असतात. एखादा मुलगा दरवर्षी आपला नापास व्हायला लागला तर नापास होण्याची त्याची परंपरा तयार होईल. मग आपण कोणत्या परंपराचा अभिमान बाळगायचा? समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या चांगल्या परंपरांचा. पण चांगले आणि वाईट ठरवायचे कोणी आणि कसे? एकाला जी परंपरा चांगली वाटेल ती दुसऱ्याला वाईट आहे असे वाटेल. मग काय करायचे? आपणच ठरवायचे. आपण कसे ठरवणार? ते खरेच. संदर्भावरून आपण चांगले वाईट ठरवू शकतो. संदर्भ चांगले वाईट ठरवताना महत्त्वाचा. संदर्भ बदलला की साऱ्या गोष्टी बदलतात. ते कसे? एका रात्री एका वसाहतीतील कुत्री साथ असल्यासारखी भुंकू लागले. त्यामुळे एक माणूस वैतागला. त्याची झोपमोड झाली. मनाशी म्हणाला, कुत्र्यांना शांत ठेवता येत नसेल तर हे लोक कुत्री पाळतात तरी कशाला? दुसऱ्या दिवशी सकाळीच एक शेजारी आला आणि त्याने दारावर टकटक केले. पहाटेच काही कटकट असे त्याला वाटले, पण सारखेच टकटक सुरू झाले तेव्हा तो उठला. दरवाजा उघडला तो शेजारी म्हणू लागले, रात्री चोरांचे एक टोळके आले होते. कुत्र्यांच्या भुंकण्याने त्रस्त होऊन तसेच निघून गेले. ज्या कुत्र्याच्या भुंकण्याने त्याला रात्री वैताग आला होता त्यानेच संदर्भ बदलल्यावर त्याला आनंद झाला.
चांगल्या वाईटाची एक कसोटी संदर्भ ही असते. एक मुलगा म्हणाला, बरोबरच आहे. गुरुजी एखाद्या वेळी रागाने एखाद्या मुलाला म्हणतात, फार शहाणा आहेस. शब्दकोशात फार शहाणा आहेस याचा अर्थ वाईट नाही, पण गुरुजींनी ज्या संदर्भात ते शब्द उच्चारलेले असतात त्यामुळे त्याचा अर्थ नेमका विरुद्ध होतो. अशी संदर्भ बदलल्याने अर्थ बदलल्याची उदाहरणे तुम्ही शोधा आणि लिहून काढा. तेव्हा चांगल्या आणि वाईटाची एक कसोटी कोणत्या संदर्भात घटना घडते ही आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवढे थोर. मावळे जमा करून आणि भाले, बर्च्या, ढाली, तलवारी जमवून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. पण आज संदर्भ बदलून गेला आहे. आता तसे करू तर ते नाटक होईल आणि त्या शिवाजीला लोक एक चांगला नट म्हणतील, शिवाजी म्हणणार नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांची हिंमत आजही अनुकरणीय, पण बाह्य कार्यक्रम तो चालणार नाही. म्हणजे परंपरातही उजवे डावे, चांगले वाईट पाहावेच लागते. आपल्या वरच्या वर्गाच्या पाठ्यपुस्तकात विचारधन म्हणून काही उतारे दिलेले असतात, माहीत आहे? हो, तर सहावीच्या पुस्तकात नरहर कुरुंदकरांचा एक उतारा दिला आहे. त्यात ते म्हणतात, परंपरेचा अभिमान हा शब्द भिन्न भिन्न अर्थांनी वापरला जातो. एक अर्थ असा की समाजात जे जे जुने आहे, परंपरेने चालत आलेले आहे, त्या सर्वांचा अभिमान. या अर्थाने पाहिले म्हणजे परंपरा आणि रूढी या समाज सुधारणेच्या मार्गातील फार मोठा अडथळा आहेत ही गोष्ट उघड होते. पण याखेरीज अजून एक अर्थ परंपरेचा अभिमान या शब्दाचा आहे. परंपरेने चालत आलेल्या सगळ्याच गोष्टी वाईट असतात असे नव्हे. काही गोष्टी चांगल्या आणि वाईट अशा संमिश्रही असतात. काही गोष्टींचे परंपरेत फक्त उच्चार असतात, आचार नसतात. या सर्वांची निवड करून काय ठेवायचे आणि काय टाकायचे हे ठरवावे लागते. यापैकी जे स्पष्टपणे कोणताही समाज स्वीकारार्ह ठरवतो तेवढ्या परंपरांचा अभिमान बाळगायचा असतो. एक मुलगा म्हणाला, दादोजी कोंडदेव यांनी अनुमती वाचून एक आंबा घेतला आणि आपली चूक ध्यानी आल्यावर आपल्या खमिसाची उजवी बाही कापून टाकली. ही सत्यनिष्ठेची परंपरा चांगली म्हणता येईल. दुसरा मुलगा म्हणाला, देशबंधू चित्तरंजन दासांनी कायद्याची सक्ती नसतानाही आपल्या वडिलांनी घेतलेले कर्ज पैन पै फेडून टाकले, ही परंपरा चांगली. तिसरा मुलगा म्हणाला, महात्मा गांधींनी आपली साधी चूक हिमालया एवढी समजून लोकांपुढे कबूल केली, ही परंपरा चांगली. चौथा मुलगा म्हणाला, जयप्रकाश आणि लोहिया यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनन्वित हालापेष्टा लाहोरच्या किल्ल्यात सोसल्या, ही परंपरा चांगली. आणखी एक मुलगा म्हणाला, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे सांगून मंडालेच्या तुरुंगातून गीतारहस्यासारखा अपूर्व ग्रंथ लोकमान्यांनी देशाला दिला, ही परंपरा चांगली.
रणाविण स्वातंत्र्य कोणा मिळाले असे आपल्या देशबांधवांना विचारून तळहाती शिर घेणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांची परंपरा चांगली. आपल्या दलित बांधवांना समान नागरी हक्क मिळावे म्हणून खटपट करणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांची परंपरा चांगली. माणसासारखी माणसे असूनही विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश करून न देणाऱ्यांविरुद्ध प्राणांची बाजी लावणारी साने गुरुजींची परंपरा चांगली. तुम्ही पूजक देवाचे, देवाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक असे म्हणून नियमितपणे वर्षानुवर्ष झाडूची उपासना करणाऱ्या सेनापतींची परंपरा चांगली. छान छान मुलांना, दलितांसाठी अहर्निश धडपडणारे विठ्ठल रामजी शिंदे, ग्रामीण मुलांना शिक्षणाचे दरवाजे उघडे व्हावे म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे भाऊराव पाटील, संस्थानिक असूनही प्रजाहित दक्ष व समतेचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू व सयाजीराव महाराज, अशी उज्ज्वल परंपरांची यादी आपण करू शकू. त्यातला कार्यक्रमाचा भाग कालांतराने अनुपयुक्त होईल, पण त्यामागचा विचार आणि समर्पण भावना कायमच प्रेरणा देत राहतील. पण त्याज्य परंपरांची उदाहरणे सांगता येतील? हो हो, हवी तेवढी. चोखामेळ्यासारख्या भक्त शिरोमणीला पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात प्रवेश न देणे ही त्याज्य परंपरा. शंभुकाला शास्त्राध्ययन केल्याबद्दल सजा करणे ही त्याज्य परंपरा. विद्या प्रत्यक्षात न देता एकलव्याच्या उजव्या हाताचा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून कापून मागणे ही त्याज्य परंपरा. भर दरबारात द्रौपदीच्या वस्त्राला दुर्योधनाने हात घातला असता भीष्म, द्रोण, कृप यासारख्यांनी त्याबद्दल निषेधाचा शब्दही न उच्चारणे ही त्याज्य परंपरा. देश जेवढा जुना, जीवनाला जेवढी अधिक दालने, तेवढ्या विविध परंपरा देशात पुष्कळच असणार. त्यातून चांगल्या वाईटाची निवड आपण करायची. वाईट परंपरा देश रसातळाला नेतात, त्या त्याज्यच समजायच्या. त्यांनी देश समृद्ध कसा होणार आणि विनटणार कसा? पण एका माणसाला जी परंपरा चांगली वाटते ती दुसऱ्याला वाईट आहे असे वाटेल, मग काय करायचे? त्याच्यावरही तोडगे आहेत. आत्मोपम्य हा सर्वात चांगला तोडगा. आपण त्या भूमिकेत आहोत असा विचार करायचा. आत्मौपम्य ही संस्कृतीची सर्वात मोठी झेप आहे. रामदासांनी म्हटले आहे, आपणास चिमोटा घेतला तेणे जीव कासावीस झाला, आपल्यावरून दुसऱ्याला ओळखीत जावे. ख्रिश्चन धर्म सांगतो, do unto others and you would be done by. लोकांनी तुमच्याशी जसे वागावे असे तुम्हाला वाटते तसे तुम्ही त्यांच्याशी वागा. हे जरा अवघड वाटते, सोपे सांगतो.
आपले संविधान आपल्या नेत्यांनी बनवले ते आपल्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा विचार करून. त्यांनी सांगितले की त्या परंपरा चांगल्या की ज्यामुळे न्यायाच्या कक्षा विस्तारतील, आपले सुखदुःख, व्यथावेदना व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य आणि क्षमता समाजातल्या सर्वात खालच्या वर्गात जोपासली जाईल. जात, धर्म, वंश, लिंग, भाषा असला कुठलाही अडथळा न जुमानता समतेची वागणूक सर्वांना मिळेल आणि आपलेपणाच्या आपल्या कक्षा रुंदावत जातील. अशा समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान आपण बाळगायचा आहे. अभिमान बाळगायचा म्हणजे काय? अभिमान बाळगायचा म्हणजे त्या विशुद्ध परंपरांप्रमाणे वागायचे. अभिमान वाटतो असे ज्या गोष्टीबद्दल आपण म्हणतो ती गोष्ट आपण स्वतःच करायला तयार नसलो तर त्या अभिमानाला काहीच अर्थ नाही. जुन्या गोष्टींबद्दल नुसती फुशारकी मारणे म्हणजे खरेखुरे अभिमान बाळगणे नव्हे, एका मुलाने पुष्टी जोडले. पण आधुनिक विज्ञानानेही नव्या चांगल्या परंपरांची दालने उघडी केली आहेत. कोणती बुवा ही दालने? आता आपण गरजू माणसाला आपले रक्त देऊ शकतो. कित्येक मित्र स्वातंत्र्य दिनाला, प्रजासत्ताक दिनाला किंवा आपल्या वाढदिवसाला रक्तदान करतात. त्यातून एक नवी कल्याणकारी परंपरा जोपासली जाते. मेल्यानंतर आपले डोळे दान द्यावे व एका अंधाला दृष्टी द्यावी असे मृत्यूपूर्वी सांगून ठेवता येते. काळ बदलतो त्याप्रमाणे जुन्या चांगल्या परंपरांचे रूपांतर करता येते आणि नव्या परंपरा निर्माण करता येतात, ज्या जीवन समृद्ध करतात, विविध असतात आणि ज्यांचा सक्रिय अभिमान आपण बाळगायचा असतो. सगळी मुले म्हणतात, माझ्या देशातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. धन्यवाद.